रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं 2024-25मध्ये 5,000 कोटींच्या पुढे व्यवसाय केला आहे, तर 95 कोटी रुपयांचा विक्रमी नफा नोंदवला आहे. विश्वास आणि विकासाचा आधार म्हणजेच आपली रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक.
मध्ये 3-3.5 वर्ष जरा थोडे आपला ब्रेक लागला होता खालिदभाई. बरोबर, खालिदभाई मला नेहमी म्हणायचे, दादा आमची अवस्था वाईट झाली, आम्हाला निधी द्या, निधी द्या. परंतु आता जनतेने निर्णय घेतला होता त्यावेळेस ठीक आहे, मागच्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये जे काही राजकारण घडलं, झालं झालं, आता सगळं मागे ठेवून. त्यामुळे तुम्ही संजयजींना पण तुम्ही सांगा, माझ्या हावभावाने जर काय कळत नसेल तरी सुद्धा माझ्या मना मी एकदा स्वीकारलं की स्वीकारलं, त्याच्यामध्ये कुठे पुढे मागे मग मी विचार करत नाही, अजिबात नाही. आणि ठीक आहे, थोडा आता माझा स्वभाव आहे, माझी श्रेया पण कधी कधी बोलते तुझं काय कळतच नाही मला. आता बायकोलाच कळतातच, नगरसेवकाला कळायचा प्रश्न कुठे येतो. त्यामुळे काही चिंता करू नका. थोडा बोलतो कमी, थोडा बोलायची सवय नाही आहे, पण कामात मात्र नक्कीच तेवढा धडाका लावायचा ती पण एक सवय आहे. परंतु त्याबद्दल निश्चिंत आपण सर्वांनी सोबत राहायचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आपण अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण काम करू, जनतेसाठी काम करू. आठवण काढली पाहिजे आयुष्यभर की होय, ह्या बॉडीने आमचं दापोली नगरपंचायतचा कायापालट करून दाखवला आणि ही बॉडी कायम राहिली पाहिजे असं जनतेने आवाज उठवला पाहिजे. असं काम आपण पुन्हा करून दाखवू. आणि आता पुढचं ध्येय आपण जे समोर ठेवलंय, माझी एक अशी संकल्पना आहे की आपल्याकडे पर्यटक ज्यावेळेला येतात, म्हणून साहेबांनी विषय घेतला होता, अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे आपण म्हटलं की एंट्री म्हणजे झोपलेला पर्यटक लगेच त्या वासानं उठतो आणि दापोलीत आला असं त्याला लगेच जाणीव होते. तर तिथे तो बदल झाला पाहिजे. आपण जे काही पाच पंढरीमधले जे काही नेते मंडळी आहेत त्यांना आपण एकत्र घेऊन बसू आणि त्यांना जी काही तिथे भीती वाटते की जर का आतमध्ये गेलो तर बाहेरचा आम्हाला तिथे व्यवसाय होणार नाही, ते भीती आपण त्यांची काढू, आपण प्रयत्न करू. कारण त्या मच्छी मार्केटचा आपण इथे निधी इतका आपण आणलेला आहे आणि समोरच्या बाजूलाच आहे. त्यामुळे आपण मला वाटतं त्याला एकदा आपण त्यांना जर का योग्य भूमिका आपली तिथे समजवली तर नक्कीच ते देखील ऐकतील आणि त्यांना आपण तिथे शिफ्ट करायला आपण त्यांना त्यांची मनधरणी आपण करू शकू. परंतु आपल्या दापोलीचे माझी एक संकल्पना आहे की जेवढे रस्ते आहेत, जेवढे दापोली नगरपंचायतमध्ये जेवढे फुटपाथ आहेत ते सगळे फुटपाथ हे सारखेच दिसले पाहिजेत. प्रत्येक आपापल्या मनामध्ये, आपापल्या वॉर्डामध्ये आपापल्या मनाप्रमाणे तिथे पेवर ब्लॉक लावतो. मग 100 मीटरला वेगळा पेवर ब्लॉक, मग त्याच्या पुढे गेलं की वेगळा पेवर ब्लॉक, त्याच्या पुढे गेले की वेगळी लाईटिंग, 200-500 मीटरला एक वेगळी लाईटिंग असते, दुसऱ्या वॉर्डात गेलो की 100 मीटरला वेगळी लाईटिंग असते. त्याला काही सौंदर्यीकरण येणार नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्या नगरपंचायतमध्ये जेवढे फुटपाथ आहेत, मी माझा विचार चालला की आता पुढचा टप्पा जो मिळेल त्या पुढच्या टप्प्यामध्ये सगळे गटार आणि सगळे फुटपाथ आपण सुशोभीकरण करून घ्यायचे आणि सगळं सौंदर्यीकरणासाठी आपण चांगला एक निधी आपण आणू, जेणेकरून दापोलीचं एक वेगळी ओळख ही शहराची आपली तिथे निर्माण होईल आणि चांगलं शहर आपलं सुंदर दिसेल. आणि तिसरा महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे, कुठला विषय, नगरसेवक सांगा, कुठला विषय? पाणी विषय. आणि म्हणून मला वाटतं जसं खेड शहरासाठी आपण 48 कोटीची नळपाणी योजना आणली, त्याच धर्तीवरती आता अमृत 2 ही योजना अजून चालू आहे. माननीय देशाचे आपले सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून प्रत्येक देशामधल्या प्रत्येक शहरासाठी ह्या योजना राबवल्या जात आहेत आणि त्याचा निधी हा त्याचा निधी हा स्टेट गव्हर्नमेंटकडनं हा वर्ग केला जातो, परंतु योजना ही केंद्र सरकारची आहे. दोन्हीचा शेअरिंग निधी आहे, केंद्र आणि राज्य सरकारचं मिळून ह्याच्यामध्ये निधी आहे. परंतु माननीय पंतप्रधान साहेबांची जी संकल्पना आहे त्या संकल्पनेतून आपण खेड शहरामध्ये आपण ही नळपाणी योजना आणलेली आहे. त्याच धर्तीवरती पुढचा टप्पा जो मंजूर होईल त्याच्यामध्ये दापोलीची नळपाणी योजना देखील मंजूर केली जाईल, हा देखील शब्द आपला सर्वांना आज मी इथे देतोय. आणि म्हणून त्याकरता जी काही आवश्यकता असेल, पाठपुरावा तर माझा चालूच आहे, त्यासाठी आपण देखील सर्व आता नगरसेवक आपण सर्वांनी मिळून त्याचं देखील जो काही स्थानिक पातळीवरचा जो पाठपुरावा आहे तो सगळ्यांनी आपण करावा आणि त्याच्या बाबतीत जे काही प्रशासकीय बाबी असतील त्या सगळ्या पूर्ण करून शासनाकडून आपण नक्कीच तो आपण निधी मंजूर करून घेऊ आणि दापोली शहराची पाण्याची तहान ही कायमस्वरूपी आपल्याला दूर करण्यासाठी नक्कीच त्या योजनेचा आपल्या तिथे उपयोग होणार आहे. मी अधिक वेळ घेणार नाही. आज आपण सर्व अतिशय 2 दिवसांच्या पूर्वी आपण हा निर्णय घेतला की आपण बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिनी आपण ह्या गार्डनचं आपण उद्घाटन करूया आणि आज ते उद्घाटन पार पडलेलं आहे. आपण सर्व इथे उपस्थित झाल्याबद्दल आपण सर्वांचं मनापासून मी आभार मानतो आणि लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सर्व महायुतीचे आम्ही सर्व घटक पक्ष एकत्र मिळून आपल्या दापोली नगरपंचायत, साळवी साहेब, आता पुढची येणाऱ्या दापोली नगरपंचायतची निवडणूक ही महायुती म्हणूनच लढायची आहे आणि महायुती म्हणूनच दापोलीचा नगराध्यक्ष बसला पाहिजे, ह्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून एकत्र मिळून तिथे प्रयत्न करायचे आहेत आणि त्यासाठी नक्कीच आपल्या सर्वांचं सहकार्य लाभेल अशी अपेक्षा बाळगतोय आणि त्या आणि विश्वास ठेवतो की आपण सर्व सहकार्य कराल. एकंदरीत आपल्या सर्वांच्या सहकार्याने हे जे गार्डन आपण इथे उभं केलंय, आपण एक पुढची देखील संकल्पना सांगतो. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथे आपण टप्पा 2चा जे आपण निधी आणलेला आहे, खास करून पत्रकार बांधवांना मी सांगेन की आता आपण जे सुशोभीकरण केलेलं आहे त्याच्या लगत आपण पूर्ण त्या नाल्यावरती आपण जिथे स्लॅब आपण टाकतोय आणि शिवसृष्टी आपण तिथे उभी करणार आहोत, तर त्याचा देखील निधीचा पाठपुरावा आम्ही करतोय. लवकरच त्याला देखील उर्वरित निधी मंजूर करून घेऊन तो देखील काम आपण मार्गी लावतोय. एकंदरीत दापोली शहराचा सौंदर्याच्या दृष्टीने कायापलट करण्यासाठीचा आमचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये आझाद मैदानचं असेल, सुशोभीकरण असेल, आपलं खेळाचं मैदान असेल, आपलं तालुका क्रीडा संकुलाचं देखील आता टेंडर निघालेलं आहे, ते देखील लवकरच आपण आता भूमिपूजन करतो. एकंदरीत सगळ्या कामाच्या बाबतीमध्ये आपण चांगल्या पद्धतीनं आपण आता भरारी घेतलेली आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वाद असेच कायम राहू देत एवढीच विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.